अरे थांब थांब काना जाऊ नको राना जरा इकडे येशील का? अरे थांब थांब काना जाऊ नको राना जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? अरे थांब थांब काना जाऊ नको राना जरा इकडे येशील का? जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? घागर घेऊन पाणी अशी जाता, घागर घेऊन पाणी अशी जाता, घागर फोडशील का? अरे घागर फोडशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? अरे थांब थांब काना जाऊ नको राण्या जरा इकडे येशील का? अरे थांब थांब काना जाऊ नको राणा जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध खाशील का? अरे दही दूध खाशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? अरे थांब थांब काना जाऊ नको राणा जरा इकडे येशील का? अरे थांब थांब काना जाऊ नको राणा जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधेला आणशील का? अरे राधेला आणशील का? आंब्याच्या झाडाखाली काना फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली काना फुगडी खेळशील का? अरे थांब थांब काना जाऊ नको राणा जरा इकडे येशील का? अरे थांब थांब काना जाऊ नको राणा जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? धन्यवाद.